अखिल भारतीय किसान काँग्रेसच्या राष्ट्रीय सहसंयोजकपदी मुंबई उच्च न्यायालयाचे विधिज्ञ बार्शीचे ॲडव्होकेट जीवनदत्त आरगडे यांची काँग्रेस मुख्यालय नवी दिल्ली इथे नुकतीच निवड करण्यात आली. सदर निवडीचं पत्र पक्षाचे राष्ट्रीय चेअरमन, पंजाब विधानसभा माजी विरोधी पक्षनेते आमदार काँग्रेस आमदार सुखपाल सिंग खैरा यांच्या आदेशानुसार राष्ट्रीय व्हाईस चेअरमन अखिलेश शुक्ला यांच्या हस्ते दिल्ली येथे प्रदान करण्यात आलं. काँग्रेस नेते खासदार राहुल गांधी यांनी भारत जोडो यात्रेच्या आणि भारत जोडो न्याय यात्रेच्या माध्यमातून देशभरातील विविध भागातील शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या. विविध समस्यांवर योजना आखण्यासाठी काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी जोरदार प्रयत्न सुरू केले आहेत. त्यासाठी अखिल भारतीय काँग्रेस कमिटींतर्गत सुरू असलेल्या अखिल भारतीय किसान काँग्रेसच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर संवेदनशील असणाऱ्या आणि उपाय सुचवणाऱ्या अभ्यासू युवकांना शेतकऱ्यांसाठी समर्पित कार्य करण्याचं आवाहन केलं आहे. अखिल भारतीय किसान काँग्रेसचे राष्ट्रीय उपाध्यक्ष अखिलेश शुक्ला यांच्या माध्यमातून याबाबत कृती कार्यक्रम सुरू केला आहे. त्याबाबतची विचारविनिमय बैठक नुकतीच दिल्ली येथील काँग्रेस मुख्यालयात पार पडली. या बैठकीमध्ये ॲडव्होकेट जीवनदत्त आरगडे यांनी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर एक शोधप्रबंध सूचना प्रस्ताव सादर केला. त्यामध्ये बाजारातील शेतमालाला मिळणारा भाव हा बाजारातील परिस्थिती, अर्थशास्त्राच्या मागणी पुरवठा या तक्त्यास विसंगत झाल्यास कितीही सरकारी मदत केली तरी प्रश्न सुटणार नाहीत, उलट वाढत जातील असं मत आरगडे यांनी मांडलं. त्यासाठी उत्पादन खर्च आणि विक्री मूल्य यांमध्ये होणारे व्यस्त प्रमाण याचं मूळ म्हणजे मागणी आणि पुरवठा याचं बिघडतं समीकरण हाच आहे. त्यावर कितीही बाह्यांग उपाय केले तरीही जटिल प्रश्न सुटणार नाहीत. यासाठी एकच कायदा करणं गरजेचं आहे, तो म्हणजे पीक पेरणी नियामक अधिनियमक आणि पीक पेरणी नियामक आयोग याचं स्वरूप आणि कार्यपद्धती कशी असावी याबाबत ॲडव्होकेट जीवनदत्त आरगडे यांनी सादरीकरण केलं. या बैठकीमध्ये महाराष्ट्राच्या शेतीबाबतच्या समस्यांवर उपाययोजना आखण्यासाठी बार्शीचे ॲडव्होकेट जीवनदत्त आरगडे यांनी विविध नाविन्यपूर्ण संकल्पना सादर केल्या. शेतमालाला चांगला बाजारभाव निश्चित मिळण्याची शाश्वती नव्या नियोजित सुधारणांमुळे कशी वाढते याचं सादरीकरण ॲडव्होकेट जीवनदत्त आरगडे यांनी उपस्थितांना दिलं. कृषी विकासासाठी सहकार शेती, आधुनिक कॉर्पोरेट शेती यांसह अन्य बाबींचं महत्त्व शेतीमध्ये मोठ्या प्रमाणात भांडवली गुंतवणूक केली तर शेतीसारखा कोणताही फायदेशीर व्यवसाय जगात नाही. शहरीकरण थांबवायचं असेल तर खेड्याकडे चला हा मंत्र आत्मसात करावा लागेल आणि खेड्याकडे जायचं असेल तर शेती फायद्याची आणावी लागेल. बीओटी तत्वाच्या सुधारित रस्त्याप्रमाणे शेतीसुद्धा जागतिक दर्जाच्या कंपन्यांना भांडवली ताकदीनं चालवायला देऊन सामूहिक शेती करण्यावर इथून पुढे भर दिला जावा. तसंच कमी धारणा क्षमता असलेल्या शेतकऱ्यांनी उंच इमारतीसारखी बहुमजली व्हर्टिकल शेती करण्याचा प्रयोग जगात सुरू आहे, त्याकडे लक्ष द्यायला हवं.